संशोधन करत आहेत, वेगवेगळ्या अध्ययन प्रणालीचं या ठिकाणी ते संशोधन करत आहेत, वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमांचं जर सही सही शंभर टक्के
माने मॅडम या. त्यानंतर तयार राहायचं श्री राजू गौतम भद्रे, बिलोली तालुका, प्राथमिक शाळा आरळी. श्रीमती सुरेखा भगवानराव माने, हो, लवकर या.
जिल्हा परिषद पुरस् शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी सर्वप्रथम अक्षय अशोक डोके, प्राथमिक शाळा नागापूर, तालुका नांदेड.
वाढीसाठी त्यांनी अत्यंत अभिनंदनीय अशा प्रकारचे उपक्रम अक्षय ढोके यांनी घेतलेले आहेत. नागापूर केंद्र वाजेगाव, तालुका नांदेड या ठिकाणी ते अक्षय ढोके कार्य.
बंधू भगिनींना माझी विनंती आहे, कृपया आपण आपल्या आसनावर बसून घ्यायचं आहे. अभिनंदन एकमेकांचा आपण कार्यक्रम संपल्यानंतर करूया.
नागोराव मस्के सर, केंद्रीय प्राथमिक शाळा निमगाव, तालुका हदगाव. यानंतर नागरिकर स्मिता चंद्रकांत यांनी तयार राहायचं आहे.
किनवट तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जलधाराचे शिक्षक.
अर्धापूर या ठिकाणी ते कार्यरत आहेत. गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे उपक्रम त्यांनी आपल्या शाळेमध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर बाबाराव बालाजी विश्वकर्मा, प्राथमिक शाळा शिराढोण, कंधार तालुका आणि रवी शरद माधवराव डावकरे, ब्रँच मुखेड, तालुका मुखेड. सर्वांनी फास्ट तयार व्हायचं आहे. विद्यार्थ्यांना शिकवत आहेत मारताळसारख्या खेळामध्ये. त्यानंतर शरद माधवराव डावकरे यांनी तयार व्हायचं आहे. त्यानंतर दिगंबर विक्रम भोसले सर आले. चला सर.
चला, डॉक्टर प्रज्ञान कुमार भोजनकर सर, कृपया लवकर यायचंय. माझ्या उजव्या बाजूने या, पटापटा या. आपल्याला तीन वर्षांचा सत्कार सोहळा पूर्ण करायचा आहे. भोजनकर सर आणि जाधव सर या सर. हे तीनही जिल्ह्याचा गौरव प्राप्त असलेले राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत. डॉक्टर प्रज्ञान कुमार भोजनकर सर, माध्यमिक शिक्षक, जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूर. श्री मिलिंद पुंडलिकराव जाधव सर, राज्य पुरस्कार प्राप्त दोन हजार चोवीसचे शिक्षक, एक कलात्मक कलागुणांचा आविष्कार सादर करणारे शिक्षक म्हणून जाधव सरांना पाहिलं जातं. मिलिंद जाधव सर यांचा या ठिकाणी सत्कार. प्राथमिक शाळा सातदरी, तालुका माहूर.
प्रत्येक तालुक्यातील एक शिक्षकांची निवड दरवर्षी आपण या पुरस्कारासाठी करत असतो. सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे, सभागृहात कोणी फोटो न काढता मस्के सर, सर प्लीज, आतलं वातावरण अगदी योग्य आणि सुव्यवस्थित भरपूर वेळ दिलेला आहे. त्या वेळेचा, त्या संधीचा आपण छानसा फायदा घेऊया, त्याचा उपयोग करून घेऊ. आपले स्वतःचे फोटो आपण प्राथमिक विभागाच्या सत्कार कार्यक्रमाच्या नंतर माध्यमिक दोन हजार चोवीसचे
गोपीनाथ केरुरे यांनी तयार राहायचं आहे. त्यानंतर गणित आणि इंग्रजीचे उत्तम अध्यापक म्हणून त्यांची ख्याती आहे. यानंतर राजेंद्र गोपीनाथ केरुरे सर.
तदनंतर केदार गोविंद यशवंतराव, गोविंद यशवंतराव सर, गाडी गाडी मॅडम हो.
पुरस्कार नेमके कशा पद्धतीने वेळेवर होतील याकरता लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे शिक्षण प्रणालीमध्ये बदल आणि वितरण सोहळ्यामध्ये बदल असं काही दोन्ही गोष्टी करायची गरज आहे. मी आज मुद्दाम वेळ काढून आलो, माहीत नाही बाकीच्यांना कदाचित वेळ मिळाला नाही, बाकी बरेच गुंतले आहेत बऱ्याचशा कामामध्ये, पण मला वेळ भरपूर आहे, चिंता करू नका. तुमच्यासाठी तो वेळ मुद्दाम आला आहे, कारण मी माझ्या शिक्षकांचा आदर करतो. मी मुंबईमध्ये शिकलो, मुंबईमध्ये आजही माझे गुरुवर्य भेटल्यानंतर त्या पाया पडतो. त्या जुन्या आठवणी आजही माझ्या मनामध्ये ताज्या आहेत की ज्याच्यामुळे जो काही आज आहे तो माझ्या गुरुवर्यांनी मला त्यावेळेस चांगलं शिक्षण दिलं. मुंबई
यानंतर राजू गौतम भद्रे बसायचा आहे. उत्तम सिंहा गायकवाड सर. त्यानंतर श्री लक्ष्मण पापन्ना शंकरोड, उमरी तालुका, सोमठाणा.
जिल्हा परिषद नांदेडच्या वतीने आयोजित केलेल्या जिल्हा शिक्षक पुरस्कार या पुरस्काराच्या वितरण सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, आपल्या जिल्ह्यामध्ये प्रोबेशनरी I S ज्या आहेत त्या अनुष्का शर्मा, शिक्षणाधिकारी प्राथमिक विभागाच्या सविता बिरगे, शिक्षणाधिकारी माध्यमिक माधव सलगरजी, डेप्युटी सीईओ मुक्कावारजी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमित राठोड, शिक्षण अधिकारी योजना दिलीप कुमार बनसोडे, आज या पुरस्कार वितरण सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले सर्व पुरस्कार विजेते शिक्षक, त्यांच्या कुटुंबियातील सर्व.
अ, आज आम्ही शिक्षक पुरस्कार वितरित केलेला आहे. मागील तीन वर्षापासून शिक्षकांचा पुरस्काराचा कार्यक्रम झालेला नव्हता. प्रशासक झाल्यानंतर मॅडमनी हा म, पुरस्कार पहिल्यांदा आम्हाला घेण्यासाठी सुचवलं आणि जिल्ह्यातील एकूण शंभर शिक्षकांना आम्ही शिक्षक गौरव पुरस्कार दिलेले आहेत. त्यात काही प्राथमिक शिक्षक आहेत आणि काही माध्यमिक शिक्षक आहेत जिल्हा परिषदेचे आणि काही विशेष पु पुरस्कारसुद्धा आम्ही दिलेले आहेत. काही प्रायोजित पुरस्कार असतात, ते प्रतिवर्ष सातप्रमाणे आम्ही एकवीस पुरस्कार ते दिलेले आहेत. आणि शिक्षकांचा हा पुरस्कार खूप दिवसापासून रखडलेला होता, तो आम्ही यावेळेस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या सूचनेनुसार आम्ही तो अ, पुरस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.